प्रथमतः बाळासाहेब दादा आणि विजूनाना यांची माफी मागतो की मी अगोदर शुभेच्छा द्यायला पाहिजे होत्या, परंतु त्याच्याविषयी म्हणजे स्वप्नील विषयी आणि त्याचं टोपण नाव हे गणेश आहे. तो तालमीत असताना त्याच्या एक सरावाची एक पद्धत एक येथे सांगण्याचा मी प्रयत्न करतो की हा विद्यार्थी ज्यावेळेस तालमीत होता म्हणजे आहे, त्याची जी प्रॅक्टिस करण्याची पद्धत आहे, तो सकाळी साधारण तो चार वाजता प्रॅक्टिस करतो. आपल्या तालमीचं शेड्यूल हे पाच वाजता चालू होतं, पण तो एकटा अगोदर जाऊन रनिंग करत होता. का तर हो का काहीतरी वेगळं केल्याशिवाय त्याला यश मिळणार नव्हतं. आणि त्यांनी ती जिद्द, आत्ताच बाळासाहेब दादा म्हणले की जिद्द चिकाटी ही त्यांनी धरली, केली त्यांनी. ही सगळ्यात म्हणजे मोठी गोष्ट आहे की त्याला त्या त्या वातावरणात त्याला करता आलं. आणि ह्या जो DADA PATIL MAHAVIDYALAYANE जो कुस्तीसाठी आणि खेळात नंबर आला यासाठी जो स्वप्नीलचा, त्याच्या आईवडिलाचा आणि सर्वांचा इथं जो सन्मान केला त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद देतो आणि स्वप्नीलला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.